या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील क्रिकेट स्पर्धांसंदर्भात. येवल्यात शिंदे पाटील चषक डे नाईट क्रिकेट स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. नाशिक जिल्ह्यातील एकमेव खेळवली जाणारी ग्रामीण भागातील स्पर्धा म्हणून ओळख असलेल्या शिंदे पाटील क्रिकेट स्पर्धांचा नुकताच समारोप झाला. या स्पर्धेचा अंतिम सामना अर्जुन जावळे संघाने जिंकला असून या स्पर्धांचा अंतिम सामन्याप्रसंगी मंत्री गिरीश महाजन यांनी व्हिडिओ कॉलद्वारे आयोजकांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी शिक्षक आमदार किशोर दराडे, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, पोलीस उपाधीक्षक बाजीराव महाजन, आयोजक माजी नगरसेवक गणेश शिंदे, युवा नेते समीर समदडिया यांच्यासह शिंदे पाटील फाउंडेशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मला एक सांग थोडं बाजू. हो, तो थोडं बाजूला आहे मला मी काय म्हणतो ऐक ना जरा. अच्छा गणेश, जोरात. छान. मला यायचं जर खरं पडतं तर काय करू मी? मला सर कळत नाही, काय इतकं माझ्या मागे व्याप आहे की मला शक्यच झालं नाही. नाही तर मी आलो असतो, खरंच आलो असतो मी तिथे. हम्म. आज फायनल आहे ना? आज फायनल आहे का? हो, जोरात आहे, खूप पब्लिक आहे. अरे बापरे! वा. हो, बघतोय ना. तर काय गॅलरी. हो. बापरे! एकदम जोरात. वा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण: अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.